विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जाणता राजा सामाजिक सेवा संस्था यांच्या संकल्पनेतून 25 मेला धुकटण बहाडोली खामलोली गावामधील 10वी 12वी व पदवीधर विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन बहाडोली येथील नूतन विद्यालय येथे केले होते. 10वी 12वी उत्तीर्ण व स्पर्धा परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काल 25 मेला उज्ज्वल भविष्याची वाटचाल मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात 10वी आणि 12वी नंतर कला, वाणिज्य, विज्ञान या शाखांव्यतिरिक्त इतर कोर्सेसबद्दल तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शनही करण्यात आले. तसेच स्पर्धा परीक्षा, MPSC, UPSC, police सेवा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांनी मेहनत घेऊन चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र आणि गुलाबफूल देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नूतन विद्यालय बहाडोली शाळेचे प्रमोद सोगळे सर यांनी केले. प्रास्ताविक जाणता राजा सामाजिक सेवा संस्थेचे सचिव प्रसाद भोईर यांनी मांडले. प्रमुख अतिथी मार्गदर्शन डॉक्टर विलास जाधव, शास्त्रज्ञ कोसबाड हिल डहाणू आणि ABP fellow नीती पालघर जिल्हा आयोगचे सचिन उराडे यांच्या हस्ते श्रीफळ फोडून कार्यक्रमाला सुरुवात केली.
तुम्ही जा एक दिवशी कॉलेजला, 50 रुपये खर्च होतील, दांडेकरला जा, कॅम्पस बघून या, तिथे माहिती केंद्र कुठे बघून या. कोणी सांगितलं अरे ऑनलाईन झालं, मग ऑनलाईनच्या भरोशावर राहते. कोणी सांगितलं अरे आता ऑफलाईन झालंय, कधी फॉर्म सुटा, हां जेव्हा कोण सांगेल माझा मित्र तेव्हा मी जाईन बघून घेईन. तसं करू नका, स्वतः गेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही ह्या प्रोसेसला थोडं सिरियसली घ्या. त्याच्यानंतर BSW आणि MSW ह्या कोर्सबद्दल सांगेन. ज्याला समाजसेवा म्हणजे किंवा प्रोफेशनल कोर्सेसची आवड आहे किंवा ज्याला समाजासाठी काहीतरी करायचं आहे पण त्याला पैसे पाहिजेत, समाजासाठी करतोय, प्रोफेशनल डिग्री आहे पण त्याला पगार पण मिळतो. तर बरेच असे NGOs आहेत, कॉर्पोरेट सेक्टर आहेत. आता तुमच्याकडे बघा रोटरी क्लब ऑफ बॉम्बे ह्यांनी हे जे काही किंवा सिरॉन ड्रग्स ज्यांनी जी काही तुम्हाला मदत केली आहे, ही मदत कुठल्या फंडातून येते, ते CSR. आणि हे हँडल करणारा एक माणूस असतो तिथे, तर त्याचं एक शिक्षण असते, त्याला MSW किंवा BSW सांगतात. किंवा तुमच्याकडे आश्रमशाळा असतील किंवा तुम्ही एखाद्या आश्रमशाळेमध्ये गेले असतील तर तिथे BSW आणि MSW झालेले हॉस्टेल वॉर्डन असतात. हे हॉस्टेल वॉर्डन MSW आणि BSW झाले असतात. तर 12वी नंतर BSW हा कोर्स आहे जो तुम्ही चर्चगेटला करू शकतात आणि 15वी नंतर MSW हा कोर्स आहे. तर MSW कोर्ससाठी 15वी लागते आणि BSW कोर्ससाठी 12वी लागते. आता मुंबईमध्ये दोनच कॉलेज फेमस आहेत, एक Tata Institute of Social Science आणि दुसरं कॉलेज आहे Nirmal Niketan College of Social Work. तर ह्या कॉलेजमध्ये तुम्हाला गावाबद्दल आवड असली पाहिजे, गावाबद्दल आपुलकी असली पाहिजे, लोकांबद्दल भेटण्याची आपुलकी असली पाहिजे, वेगवेगळ्या गोष्टीवर काम करण्या, सामाजिक प्रश्नावर काम करण्याची आवड असली पाहिजे. बरेच असे विद्यार्थी आज युनेस्को, UNO ह्या ठिकाणी MSW झाले, BSW झाले काम करतायत आणि ह्याला खूप चांगला स्कोप आहे इंटरनॅशनल आणि नॅशनल लेवलवर. शिकवलं, त्यांना शिकवता शिकवता मी शिकलो. मी माझ्या गावातला पहिला पोस्ट ग्रॅज्युएट, मी पहिला फॉरेन रिटर्न आणि मी आता नीती आयोग सोबत काम करतोय. नीती आयोग पर्यंत पोहोचणं पण माझ्यासाठी काही सोपं नव्हतं. त्याच्या पण 3 एक्झाम झाल्या, त्या एक्झाम मध्ये मी पास झालो, फर्स्ट रँक मिळाला म्हणून मला डहाणू मिळालं. आणि नीती आयोगला गेलो तर एक वेगळीच म्हणजे असं वाटतं की आपला कोणतरी हवा इथे प्लॅनिंग कमिशन ऑफ इंडियाला, म्हणजे आपला कोणीच नाही तिथे आणि आपला कोणी विचार पण करत नाही तिथे जाण्याचा. तर ह्या बऱ्याच अपॉर्च्युनिटी आहेत. तुम्ही IAS IPS बनून पण बरेच एक्झाम देऊन पण तुम्ही इथे जाऊ शकता. तुम्ही इंजिनिअरिंग केल्यानंतर पण बरेच एक्झाम देऊ शकतात. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही करू शकता. तर मला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिला आणि मला तुम्ही झेललं, कमीत कमी 1.5 तास वाटते झेललं, त्याबद्दल मी तुमचा सर्व विद्यार्थ्यांचा मनापासून आभार आहे. मला बऱ्याच गोष्टी दाखवायच्या होत्या, पण देवानी तुमची प्रार्थना ऐकली असेल आणि लाईट घालवली असेल. तर मी माझा नंबर ड्रॉप करेन. कधी तुम्हाला आयुष्यात काही प्रॉब्लेम असला तुम्ही मेसेज करू शकता, विचारू शकता. तसेच मी जाणता राजा संस्थेचे सर्व पदाधिकारी, तसेच पालकवर्ग आणि शाळेचे सर्व शिक्षक, कर्मचारी वृंद आणि शिक्षक कर्मचारी, तसेच माझे मित्र डॉक्टर विलास जाधव सर, जे त्यांचं सेशन झालेलं आहे पण बिचारे माझ्यासाठी थांबलेले आहेत, आणि माझी मुलगी जेवढी भूक लागलेली असताना सुद्धा माझं लेक्चर ऐकतं, तर मी तिचाही आभार आहे. सर्वांना मनापासून धन्यवाद. Thank you.
उपस्थित भाडोली नूतन विद्यालयाच्या मुख्याध्यापिका किनी मॅडम, भाडोली नूतन विद्यालयाचे माजी सचिव माजी मुख्याध्यापक MK Patil, Bhadoli गावचे उपसरपंच राहुल पाटील, जाणता राजा सेवा संस्थेचे सचिव प्रसाद भोईर, खजिनदार संजय भुयार, सल्लागार देवानंद वझे, सदस्य रमेश डोला, पुष्कर पाटील, सागर पारगावकर, सोहन दारोठा, प्रदीप घरत, सामाजिक ज्येष्ठ कार्यकर्ते माणिक व मोठ्या संख्येने विद्यार्थी वर्ग, पालक वर्ग उपस्थित होते. जाणता राजा सामाजिक सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राघव उपेंद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली खालील कार्यक्रम घेण्याचे ठरवले होते. त्याप्रमाणे संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अथक मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. 10वी 12वी पदवीधर विद्यार्थ्यांसाठी पहिल्यांदाच या विभागामध्ये मार्गदर्शन उज्ज्वल भविष्याची वाटचाल शिबिराचे आयोजन केले होते. त्याचा नक्कीच विद्यार्थी वर्गाला व पालक वर्गाला फायदा होणार आहे. आजच्या जागतिकीकरण आणि माहिती तंत्रज्ञानाच्या युगात विद्यार्थ्यांना योग्य शैक्षणिक मार्गदर्शन मिळावे या दृष्टीने या शिबिराचे आयोजन केले होते.
छत्रपती शिवाजी महाराज ज्ञानतपस्वी आणि शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही असं आवर्जून सांगणारे युगपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचार विचारांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. आणि आज या जाणता राजा या सामाजिक संस्थेतर्फे हा एक स्तुत्य उपक्रम राबवला आहे असं मी या ठिकाणी नमूद करतो. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, यामध्ये आजच्या या मार्गदर्शन शिबिराचे प्रमुख मार्गदर्शक माझे मित्र सचिनजी उराडे साहेब, जे नीती आयोगाचं काम या पालघर जिल्ह्यातलं मोठ्या प्रमाणात लीडिंग रोल आहे त्यांचा, जे शाश्वत विकास कसा असावा याचा एक चांगला रोल मॉडेल ते त्यांच्या कार्यातून करत आहेत. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाचे अनुभवी आणि जाणकार व्यक्तिमत्व म्हणून इथं गेली 32 वर्ष या ठिकाणी त्यांनी कार्यरत होते, मुख्याध्यापक म्हणून काम करत होते, ते आमचे गुरु आदरणीय श्री मनोहर पाटील सर. त्याचबरोबर हा जो उपक्रम त्यांनी राबवला आहे ते सचिन तुमचे भुयाल सर, त्याचबरोबर भोईर सर, माझे मित्र देवाभाऊ, या गावचे उपसरपंच राहुल पाटील सर, या स्कूलच्या मुख्याध्यापिका किनी मॅडम आणि अतिशय सुंदरतेने आपल्याशी सुसंवाद साधतायत ते जे संयोजन करतायत चोगले सर आणि उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो, खरोखरच अतिशय सुंदर उपक्रम आहे हा, याची खरी गरज आहे. आमच्या वेळी आम्हाला असं कोणी सांगायला नव्हतं, आज निदान ही सर्व मंडळी आपल्यासाठी तत्परतेने हा उपक्रम त्यांनी आखलेला आहे. तुम्ही खरोखरच चांगल्या चांगल्या ठिकाणी ही शाळा अतिशय नावाजली आहे आणि तुमचं सर्वांचं मी अभिनंदन करतो की तुम्ही 10वी आणि 12वी ही यशाची जी पायरी आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने उत्तीर्ण झालात. आता ह्यानंतर पुढे काय असा प्रश्न साहजिकच येतो. मित्रांनो, भरपूर संधी या ठिकाणी उपलब्ध आहेत. आज म्हणजे सर तर सांगतीलच तुम्हाला की प्लेन बी 10वीवाल्यांना तुमचा ITI आहे, डिप्लोमा आहे, त्याचबरोबर इतर काही कोर्सेस आहेत प्रोफेशनल, असे सुद्धा कोर्सेस करू शकता. परंतु माझं जास्त इंटेन्शन असं राहील की मी या शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे. आता शेती क्षेत्र झपाट्याने बदलत आहे. जवळजवळ 80% आपला भारतातला भाग हा शेतीवर अवलंबून आहे. शेतीवरच आपली उपजीविका आहे आणि शेतकऱ्यांच्या मुलांनी आधुनिक पद्धतीने जर शेती जो व्यवसाय असेल तो शिकून घेतला तर फार मोठ्या प्रमाणात त्याच्याकडे आपल्याला संधी आहे. म्हणजे 10वी नंतर डिप्लोमा जो आहे कृषीचा, कृषी पदविका, जो 2 वर्षाचा डिप्लोमा असतो आणि ऑफलाईन ॲडमिशन चालू राहतं, ऑनलाईन नाही आहे.
आणि तुमचे मार्क जे आहेत जवळजवळ 50% वरती जर ज्यांना विद्यार्थ्यांना मार्क असतील तर तो चांगल्या पद्धतीने डिप्लोमा स्कूल करू शकतो. मग या डिप्लोमामध्ये शेतीचे जे जे आधुनिक शेतीचे जे माहिती आहे, विज्ञान आहे, ते आपल्याला शिकायला मिळतं. दहावी नंतरचा त्या बेसवरचा हा डिप्लोमा आहे. तर इथे आपल्या कोसबाडला त्याचं कृषी विद्यालय जे शासन मान्य आहे. आता बरेच खाजगी पण आहेत, पण असं काही नाही की खाजगी आणि शासन आता फारसा फरक राहिला नाही. पण आपण त्या पद्धतीने शासकीय या इन्स्टिट्यूटमध्ये मिळाला प्रवेश तर अधिक चांगल्या पद्धतीने तुम्हाला म्हणजे सगळं माहिती किंवा इतर काही उपक्रम, प्रॅक्टिकल ओरिएंटेड जो भाग आहे तो तुम्हाला चांगल्या पद्धतीने शिकायला मिळेल. मग त्यासाठी दहावी डिप्लोमा हा दहावी नंतरचा हा कृषी पदविका डिप्लोमा आहे. त्याचबरोबर दुसरा एक डिप्लोमा आहे तो म्हणजे पशुधन व्यवस्थापन आणि दुग्ध व्यवसाय. आपला हा भाग तुम्ही बघितला, खामलोली किंवा पालघरमधला वरकुंडी आणि इतर काही केळवा, माहीम आणि इतर काही भाग आहे तो माकुनसार वगैरे डेअरीने समृद्ध भाग आहे. मग त्यातही अत्याधुनिक टेक्नॉलॉजी आता आलेली आहे, मग त्याचं शिक्षण फार महत्त्वाचं आहे. मग तो एक 2 वर्षाचा डिप्लोमा कोर्सेस राहतो. मग हे कृषी म्हणजे पशुधन व्यवस्थापन म्हणजे कृषी पदविका, म्हणजे त्याला आता कृषी तंत्र पदविका म्हणतात. टेक्नॉलॉजी हा शब्द त्या ठिकाणी आला आहे, कारण शेती हा एक व्यवसाय आता होऊ लागलेला आहे आणि आधुनिक पद्धतीने शेती केल्यामुळे चांगल्या अर्थार्जनाच्या संधी असतात. तर तो महत्त्वाचा भाग आहे कृषी पदविका आणि त्याचबरोबर दुसरा पशुधन व्यवस्थापन आणि दुग्ध व्यवसाय पदविका. हे आपल्याकडे कोसबाडला पूर्ण पालघर जिल्ह्यात एक ह्या कृषीचे कोर्सेस चांगल्या पद्धतीने चालतात आणि ह्या पशुसंवर्धनासाठी एक पहिलं वर्ष दुसरं वर्ष जे आहे ते इथे जवळपास ठाणे जिल्ह्यामध्ये मुरबाड, सरळगाव या ठिकाणी ते उपलब्ध आहे. आपल्याकडे पण सुरुवातीला होतं, पण कालांतराने काही स्टाफ आणि इतर काही इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळे तो पदविकेचा नाही, परंतु इथे जवळच तो सरळगावला आहे आणि चांगल्या फॅसिलिटीज असतात विद्यार्थ्यांना राहण्याची सोय, चांगलं हॉस्टेल, चांगले शिक्षक, तज्ज्ञ वर्ग चांगले आहेत प्रत्येक ठिकाणी, म्हणजे कोसबाडला पण आहेत आणि इतर ठिकाणी कृषी तंत्र विद्यालय पण आहे. त्यामुळे ह्या संधीचा तुम्ही दहावीनंतर जर तुम्ही विचार करत असाल तुमची डिप्लोमा, आणि त्याला फी पण कमी असते, मोस्टली जर कॅटेगरीची मुलं असतील तर त्याची फी संपूर्ण शासन भरत असतं.
हाँ बोल. हां. टाइम है जरा थोडा लागेल.
त्यामुळे तो एक पर्याय तुम्हाला चांगला राहू शकतो.
राशनचा
आणि शेती हा आपला बेस आहे आणि शेतीचं शिक्षण घेतल्यामुळे चांगल्या रीतीने फायदा होतो. इथला आपल्या बहाडोलीच गावचे किरण संघे हे यांनी शेतीचं शिक्षण घेतलं, आज ते कृषी अधिकारी म्हणून कार्यरत आहेत वसई तालुक्यात. त्याचबरोबर आपले किणी हा दुपटनचा किरण सर ते धुकटनचे, त्याचबरोबर इथे सुभाष केळी जे इथलेच आहेत तेही 2 वर्ष डिप्लोमा केल्यामुळे आज ते ग्राम विकास अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या संधी शासकीय मध्ये पण आहेत. म्हणजे ते कृषी पदविका घेतल्यानंतर तो कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, कृषी पर्यवेक्षक अशा काही शासकीय यंत्रणेवर तो जाऊ शकतो. त्यालाही स्पर्धा असते भरपूर, पण आपण शिक्षण घेतल्यानंतर त्यातलं ज्ञान आणि प्रॅक्टिकल ओरिएंटेड ज्ञान मिळत गेल्यामुळे तो निश्चितपणे त्यातनं यश त्याला मिळू शकतो. आपला इथला धुकटनचे 2-3 मुलं जे आहेत कृषीच्या पदविका घेऊन चांगल्या रीतीने आज ग्रामसेवक आहेत, ग्रामविकास अधिकारी आहेत. इथला आपला याच गावचा ग्रामसेवक आहे, तो आपला विद्यार्थीच आहे, कृषी पदविका घेतलेला, हे घनगावकर, प्रमोद घनगावकर, तो आपलाच विद्यार्थी आहे या गावचा ग्रामसेवक आहे. त्यानंतर अशोक भोई.